सहावी शिकणाऱ्या मुलाने गेम खेळताना उडवले पाच लाख रुपये मोबाईलवर गेम खेळताना एका सहावीतल्या मुलाने पाच लाख रुपये उडवल्याची घटना समोर आली गेम खेळताना हा मुलगा टप्प्याटप्प्याने पैसे देत जात होता वडिलांच्या बँक अकाउंटमधील सात लाखांपैकी पाच लाख रुपये रक्कम गायब असल्याचं समजल्यानंतर ही घटना समोर आली त्यांनी सायबर पोलिसात धाव घेतली असता फ्री फायर ग्रेममध्ये हे पैसे गेल्याचं उघडकीस आलंय राधानगरी तालुक्यातील या घटनेनं खळबळ उडाली आहे ते महिस महीश, महिशीच घेण्यासाठी ते पैसे साठवले आहेत असं म्हणजे प्रायमरी स्टेजला माहिती मिळते आणि मग तो मुलगा जो आहे तो मुलगा गेम खेळतो आणि गेम खेळत असताना त्यातले पैसे पाच लाख रुपये केलेले आहेत असं प्रायमरी त्यांच्या निदर्शनास आल्यानंतर ते बराच वेळ गेलेला आहे आणि मग आता ते आज जरी समजा गुन्हा दाखल झाला दा तर आम्ही आमच्या सायबरच्या टीमकडनं आमच्या पद्धतीनं जे तपास जे आहे त्याच्यामध्ये काय करता येईल काय नाही तो आम्ही करू माझ्या मते त्यांना लक्षात कधी आलंय हा एक आठ दिवसा लक्षात आलेलं आहे आणि त्यांनी पोलीस स्टेशनला किंवा पोलिसांना तात्काळ होतं पण त्यांनी केलेलं नाही अशा प्रकारामध्ये नागरिकांना आवाहन करतो की जर समजा असा सायबरचा कुठला जरी गुन्हा काय काढला ओ टी पी एकतर कोणी कोणाला शेअर करू नये आता जनरल आहे सगळ्या बँकेनं आरबीआयनं सुद्धा स्ट्रीक्ट गाईडलाईन्स दिले आहेत त्यांचं प्रत्येक मोबाईलला माहिती पण दिली जाते पण आजकाल लोक जे पब्लिक आहे ते ओ टी पी शेअर करतात ओ टी पी शेअर करू नयेत कुणी कोणाला आणि मोबाईल बद्दल किंवा सा, सायबरच्या गुन्ह्याबद्दल काय जर समजा प्रकार घडला तर तात्काळ पोलीस स्टेशनला इंटिमेशन द्यावं किंवा एकोणीस तीस जो नंबर आहे सायबरचा हेल्पलाईन नंबर हेल्पलाईन नंबरला जरी समजा त्यांनी माहिती दिली तरी सुद्धा त्याची मदत होती आपल्याला म्हणजे जे गेले पैसे आहेत ते आपल्याला फ्रीज करायला मदत होते रिपोर्ट एस एन मराठी राधानगरी